नमस्कार सर्वांना. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजने संदर्भातला हा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आपण. लॉग इन करत असताना ज्यावेळेस आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना ॲप हे लॉग इन करत असतो त्यावेळेस जे अगोदरचा पासवर्ड आहे तो टाकत असताना लॉग इन होत नाही आहे, तर तो चेंज कसा करायचा, नवीन पासवर्ड सेट करून कसा लॉग इन करायचं आणि लाभार्थी ज्यावेळेस लॉग इन केलेला असतो आपण आणि लाभार्थी यादीमध्ये लिस्टमध्ये लाभार्थी यादी कशी पाहायची आणि त्यात पात्र अपात्र लाभार्थी कशी निवडायची आणि अपात्र लाभार्थी म्हणजे कोण, तिसरं किंवा चौथं बाळ असेल तर त्यांना रिजेक्ट कसं करायचं आणि जर पात्र महिला असेल, पात्र लाभार्थी असेल म्हणजे पहिल्यांदा गरोदर असेल किंवा दुसऱ्यांदा मुलगी झालेली पात्र महिला असेल तर त्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहोत आपण. तर पाहूया. आणि तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. तर पाहूया पुढची माहिती काय आहे ते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन पासवर्ड संदर्भात नवीन पासवर्ड कसा सेट करायचा आणि तो लॉग इन करून पात्र महिला लाभार्थी यादी, लाभार्थी महिलांचे यादी जे आहे ते यादी कशी तपासायची, कुठून तपासायची आणि त्यांचे रजिस्ट्रेशन कशी करायचं आणि जर ते महिला ती माता जर अपात्र असेल म्हणजे तिसरं बाळ असेल किंवा चौथं बाळ असेल तर ते कसं अपात्र करायचं त्या संदर्भातची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर माहिती पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठल्याही नवीन माहितीच्या महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ आले की त्या सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला उपलब्ध होते. तर चॅनलवर नवीन असणारे नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांना व्हिडिओ पाहणारे सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पाहूया आजची माहिती काय आहे ते. तर इथे आपण सर्वात आधी जो इंटर युजर ID आहे त्या ठिकाणी तुमच्या ऑफिसकडून तुमच्या कार्यालयाकडून जो युजर ID दिलेला आहे तो इथे एंटर करून घ्यायचा आहे. इथे युजर ID टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जुना पासवर्ड जर एंटर केल्यानंतर लॉग इन होत नसेल तर तुम्ही पासवर्ड जुना आहे तो एंटर न करता इथे ID टाकल्यानंतर तुमचा जो युजर ID टाकल्यानंतर इथे फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर असं युजर ID verify म्हणून येईल. जो आपण पाठीमागे युजर ID टाकला होतो तोच युजर ID तर परत टाकायचा आहे. तो युजर ID टाकल्यानंतर इथं व्हेरीफाय बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. मग तुम्हाला असं प्लीज वेट म्हणून मेसेज येईल आणि तुमच्या जो पोषण ट्रॅकरला लिंक आहे नंबर त्याच्यावरती OTP येईल तुम्हाला. इथं OTP तर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपण टाकूया.
तुम्ही पाहू शकता इथे मोबाईल नंबर आणि इथे पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं व्हॅलिडेट इथं क्लिक करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. तर इथं काय लिहिलेलं आहे, एंटर न्यू पासवर्ड आणि कन्फर्म न्यू पासवर्ड. जो इथं तुम्ही नवीन पासवर्ड सेट केलेला आहे इथं टाकायचा आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म करण्यासाठी इथं टाकायचा आहे, नंतर कन्फर्म करायचा आहे. तुमच्या मनाने तुम्ही तो टाकायचा आहे, नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. तर आपण तयार करूया. तर अशा प्रकारे आपण इथं एंटर पासवर्ड टाकून घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला असे मेसेज येईल, password has been changed successfully, please log in. म्हणजे तुमचं जे पासवर्ड आहे तो चेंज करण्यात आलेला आहे. आता नवीन पासवर्ड सेट झालेला आहे आणि तोच पासवर्ड आता पाठीमागे तुम्हाला तो लॉग इन करता येईल, म्हणजे युजर ID टाकून लॉग इन करता येईल. तर पाहूया तो. तर इथे परत युजर ID टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे युजर ID वरती आणि जो आपण पाठीमागे पासवर्ड चेंज करून घेतला, नवीन पासवर्ड सेट केला, तोच पासवर्ड इथे करून घ्यायचा आहे. नंतर लॉग इन करून घ्यायचा आहे. मग लॉग इन झाल्यानंतर असा तुम्हाला तो इंटरफेस युजर ID दाखवेल आणि तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आणखीन एक OTP मागेल तुम्हाला, तर तो OTP इथे सेट करून घ्यायचा आहे. तर तो OTP आपण इथे टाकल्यानंतर इथं व्हॅलिडेट इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं असं ॲप ओपन होईल. तर हे असं आपण लॉग इन केलेले आहोत. तर लॉग इन केल्यानंतर आता नवीन लाभार्थी त्यांची यादी कशी पाहायची आणि ते त्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि जर ती महिला जर अपात्र असेल किंवा तिसरं बाळ चौथं बाळ असेल तर त्या महिलेला अपात्र कसं रिजेक्ट कसं करायचं त्या संदर्भाची माहिती आता पुढे पाहणार आहोत आपण. तर आणखीन नवीन जे चॅनलवरती नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केल्यानंतर उत्साह वाढतो, तर लाईक नक्की करा. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ पाहणारे प्रत्येकजण लाईक नक्की करून घ्या. तर पाहूया इथे, तर असं डाटा तो ॲप ओपन झालेला आहे. तर असं स्क्रोल करत जायचं आहे आणि इथे यायचं आहे. या ठिकाणी beneficiary form Poshan tracker, तर due list of potential beneficiary form Poshan, तर अशा या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. तर असं लाभार्थ्यांची जी यादी आहे तो अशा प्रकारे ओपन होईल. मग तुम्ही असं स्क्रोल करून तुमची जी पोषण ट्रॅकरला लिंक केलेली नोंदणी केलेली माता असतात, गरोदर माता असतात, त्यांची नावे असे येईल तुम्हाला. आणि त्यातली जर तुम्ही तुमची माता जे पात्र असेल, पहिल्यांदा गरोदर मातांची जर यादी असेल ते, किंवा दुसऱ्यांदा जर मुलगी झालेली असेल त्या मातेची नाव असेल, तर तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन म्हणजे इथे करू शकता. इथे क्लिक करून तो रजिस्ट्रेशन करू शकता. जर ती त्या मातेला ते बाळ जर तिसरं किंवा चौथ्यांदा बाळ असेल तर त्या मातेला रिजेक्ट पण तुम्ही इथे या प्रकारे करू शकता. जर ती पात्र असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशनच करून घ्यायचं आहे. तर रजिस्ट्रेशन करत असताना या ठिकाणी रजिस्ट्रेशन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॉरी, एक मिनिट.
तर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपण करून सांगूया तुम्हाला. तर असं तुम्हाला लोकेशन मागेल, मग लोकेशन ऑन करून घेतल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला इथे दाखवेल तुमचं, तुम्ही कुठून पहिला तुम्ही इथं दाखवेल इथं दाखवलेलं is the beneficiary and employee of the central government, state government, PCS, PC, PSU. तर कुठलं गव्हर्मेंट जॉब वगैरे नोकरी आहे का असं विचारलेलं आहे. तर तो नो नो आहे ऑलरेडी, इथं नो म्हणून दाखवलेलं आहे. आणि अप्लाइंग फॉर म्हणजे पहिल्या बाळाच्या वेळेस तुम्ही अप्लाय करतात, फॉर्म भरतायत की दुसऱ्या बाळाच्या वेळेस दुसऱ्यांदा मुलगी आहे म्हणून फॉर्म भरतायत असं विचारलेलं आहे. तर तुम्ही फर्स्ट बाळ असेल तर तुम्ही फर्स्टच राहू द्या. सेकंड जर मुलगी आहे म्हणून फॉर्म भरत असाल तर इथं सेकंड करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला विचारेल तर सिलेक्ट नंबर ऑफ चिल्ड्रन म्हणजे इथं विचारेल नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन. तर असे इथं हे करायचं म्हणजे किती बाळ झालेले आहेत. तर आपण सुरुवातीला तर इथं तुम्ही एक हे टाकलं तरी तिथं झिरोच येणार आहे आणि झिरो टाकलं तरी तिथे झिरोच येणार आहे. इथं जर पुढं आपण पुढची माहिती भरल्यानंतर तो इथं आकडा दाखवेल तुम्हाला, तोपर्यंत ते राहू द्यायचं तसं. त्यानंतर इथं काय विचारले, does the beneficiary have Aadhaar card. तर लाभार्थ्यांचं इथं आधार कार्ड असेल, इथं आधार कार्ड आहे का म्हणून येस आहे तो ऑलरेडी. आणि इथं ह्यासाठी पात्र आहे म्हणून इथे क्लिक करून घ्यायचं आहे, त्या हा बॉक्समध्ये फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचं जे नाव आहे तो येईल इथे, मग त्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड येईल आणि ते लाभार्थ्यांचं फेस रेकॉग्निशन पोषण ट्रॅकर असं या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. हे इथं क्लिक केल्याशिवाय तुम्हाला रजिस्ट्रेशन पूर्ण होणार नाही. तर आपण इथे क्लिक करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला असा मेसेज येईल, Facial recognition for of the beneficiary has been done successfully form Poshan tracker. तर तुमचं जर पोषण ट्रॅकरला फेस म्हणजे फेस कॅप्चर झालेला असेल, केवायसी पूर्ण सगळं झालेलं असेल तर अशा प्रकारचे ओके म्हणून येईल मेसेज. तर त्यानंतर तुम्हाला असं स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि त्यांचं जन्मतारीख इथं कसं दाखवलेलं आहे 2001 10 13 असं उलट दाखवलेलं आहे. तर ते आपण स्वतःहून सेट करून घ्यायचं आहे. इथे असं क्लिक करून फिलअप करून घ्यायचं आहे तर तो व्यवस्थितरित्या. मग त्यानंतर तुम्हाला ते आता कुठला मोबाईल नंबर बिलॉंग्स टू म्हणजे कोणाचा नंबर वापरणार आहात, तर ते सेल्फ म्हणजे स्वतःचं हे सब father mother father in law सासू सासरे कुणाचं किंवा अदरचं आहे तर ते कोणाचं वापरणार आहात ते इथं सांगायचं आहे. जर स्वतःचा नंबर असेल तर स्वतः सेल्फ करून घ्यायचा आहे, त्यांचा मोबाईल नंबर असणार आहे. आणि त्यानंतर इथं सिलेक्ट कॅटेगरी म्हणून इथं सिलेक्ट कॅटेगरी, ते कुठल्या कास्टचे आहेत तो असणार आहे इथं. मग त्यानंतर तुम्हाला पुढे स्क्रोल केल्यानंतर पुढची माहिती फिलअप करून घ्यायची आहे आणि ते तुम्हाला विचारेल पुढे की कुठल्या डॉक्युमेंट्सद्वारे भरणार आहात. तर डॉक्युमेंट्स कुठला आहे, रॅशन कार्डमध्ये नाव असेल तर ठीक आहे, नसेल तर ई श्रम कार्ड भरपूर 10 निकष आहेत, त्यातले कुठलेही निकषमधले कुठलेही डॉक्युमेंट्स चालेल इथे त्या 10 निकषपैकी. आणि त्याचा नंबर जर ई श्रम कार्ड तुम्ही घेतलेला असेल तर ई श्रम कार्डचं इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे सर्वात आधी. तर ते 10 निकष दाखवलेलं आहे. Pregnant and lactating AWW SAW असं पूर्ण विचारलेलं आहे. Woman beneficiary holding ration card इथं पुढं विचारलं. वुमन बेनिफिशियल अंडर प्रधानमंत्री इथं पुढं हे झालेलं आहे. आणि पुढं हे फार्मर ID असेल तर बेनिफिशियल मातेचं जर फार्मर ID असेल किंवा मातेचं holder BPL card, ration card असेल किंवा होल्डिंग ई श्रम कार्ड असेल तर woman holding MNREGA job card असेल किंवा वुमन who R partly 40% म्हणजे तो 40% म्हणजे तो अपंगत्व वगैरे असेल तर अशा प्रकारे 10 निकष आहेत. जर woman whose net family income certificate उत्पन्न दाखला, तर अशा प्रकारे 10 निकष दिलेले आहेत. त्यापैकी तुम्ही कुठल्याही द्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर जर ई श्रम कार्ड असेल तर असं क्लिक करून घ्यायचं आहे. इथे ई श्रम कार्ड म्हणून नाव येईल आणि त्यानंतर इथे चूज फाईल, तो जो ई श्रम कार्डचा आहे ना त्याचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही आयडेंटिटी नंबर म्हणून दिलेला आहे ना तिथे टाकून घ्यायचा आहे. आणि इथे चूजला क्लिक करून टेक फोटो किंवा चूज गॅलरी, तुम्ही फोटो जो काढलेला आहे तो इथं घ्यायचा आहे. तर त्यानंतर आहे पुढं जो MCTS RCH ID number, जो 12 अंकी नंबर असतो गरोदर मातेच्या लसीकरणाच्या पहिले MPC कार्डवरती असतो तो तो नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्याचाच फोटो इथं घ्यायचा आहे. चूज MPS MCP फाईलचा फोटो घ्यायचा आहे, फाईलद्वारे घ्यायचा किंवा तुम्ही फोटो काढू शकता. तर डेट ऑफ हे इथं आहे MPC MCP card, तर त्याची डेट इथं पण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढं आहे लास्ट इथं आहे हे वरील तारीख तुम्ही टाकल्यानंतर पुढची तारीख टाकायची की लास्ट पिरियडची तारीख इथे टाकून घ्यायचं आहे. परत त्यानंतर आहे antenatal check of ANC म्हणजे जी पहिल्या गरोदर नोंदणी झाल्यानंतर पहिली तपासणी असते त्याची तारीख इथं टाकून घ्यायचं आहे. आणि जर त्या मातेला बाळ झालेलं असेल तर येस आहे, नसेल तर नो आहे. येस असेल तर पुन्हा बाळाची माहिती मागेल पुढे आणि नो असेल तर गरोदर मातेच्या माहितीवरती तुम्ही तो सर्व फॉर्म फिलअप करून भरू शकता. आणि त्यानंतर पुढं म्हणजे तुम्ही हे जो विचारलेला आहे प्रेझेंट ॲड्रेस, तर तो आहे कशा संदर्भात म्हणजे तुम्ही खेड्यात राहतात, ती माता खेड्यात राहते की शहरी राहते, तर अर्बन किंवा रुरल हे तुम्ही कुठल्या भागात आहे त्यानुसार तुम्ही ठरवून भरू शकता. आणि त्या ॲड्रेस दिलेला आहे, जो आधार कार्डवरती ॲड्रेस दिलेला असतो तो इथं फिलअप करून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये गाव कुठलं आहे ते इथं फिलअप केल्यानंतर गावांची यादी येते, त्या गावांची यादी येते, त्या गावांची यादीला क्लिक करून घ्यायचं एक जे गाव आहे ते, आणि तो गावाचा कोड जो पिनकोड असतो, पोस्टाचा पत्ता असतो, पिनकोड असतो, तो इथे या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे प्रिव्ह्यूला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर मग तुम्ही पुढील माहिती व्यवस्थितरित्या झाले, माहिती पूर्ण भरलेला असेल. हे करत असताना पुन्हा तुम्हाला थोडंसं मागं यावं लागेल, कारण की इथे आपण इथे 0 जे होतं ना त्या ठिकाणी तुम्हाला संख्या 1 किती बाळ आहे ते घेऊ शकते. त्यावेळेस सर्व माहिती भरल्यानंतरच इथे आकडा घेऊ शकते, तोपर्यंत तो तेवढंच असणार आहे. मग तुम्ही ते प्रिव्ह्यू इथे केल्यानंतर फॉर्म तुमचं सबमिट केलं जाईल. तर तो तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला तो दिसणार नाही आहे ॲपमध्ये, तो तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम किंवा तुमचे अधिकारी जे मॅडम आहेत त्यांच्याकडे तो दिसेल यादीला त्यांच्या, तो दुसऱ्या दिवशी दिसेल आणि त्यांनी ते पात्र अपात्र त्यांनी त्यानुसार ते हे अप्रूव्हल करून देतील. तर अशा प्रकारे आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना तर अशा प्रकारे आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं लॉग इन पासवर्ड कसं चेंज करायचा, नवीन पासवर्ड कसा सेट करायचा, लॉग इन करून फॉर्म रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि पात्र महिला कशी ओळखायची आणि अपात्र महिला असेल तर रिजेक्ट किंवा ते पात्र असतील तर रजिस्ट्रेशन कसं करायचे, या सर्व संदर्भातली माहिती, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहोत. तर अशीच आणखी कुठल्याही प्रकारची नवीन माहिती आणि महत्त्वाची माहिती आली की या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सर्व ताईंना सोयीस्कर आणि सोपा पडावा असा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे फॉर्म भरताना बऱ्याच अडचणी येत आहेत, समजत नाहीये, हा बघितलं की तुम्हाला सविस्तरपणे तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणे की त्यांना फॉर्म भरायला कुठलीही अडचण येणार नाही अशा प्रकारे. तर कसा वाटला आणि व्हिडिओ नक्की लाईक करून सांगा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच व्हिडिओसाठी नक्की पुढे नवीन असणारे सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.